राज्यामध्ये अनुकंपाधारकांच्या नोकरीचा विषय अनेक वर्षापासून प्रलंबित होता. या कुटुंबांना आर्थिक व भावनिक मदत करणे ही शासनाची जबाबदारी आहे. या संकल्पनेतून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धोरणात्मक निर्णय घेतला. अनेक वर्षापासून हक्काच्या नोकरीसाठी सरकारचे उंबरठे झिजवणाऱ्या अनुकंपाधारकांना आज अखेर नियुक्तीपत्र देण्यात आले. सरळ सेवा भरती उमेदवारांनाही याचवेळी दिलासा देण्यात आला. आज जिल्हा प्रशासनाच्या वतीने प्रियदर्शनी इंदिरा गांधी सांस्कृतिक सभागृह येथे अनुकंपाधारक व सरळ सेवा भरती उमेदवारांना नियुक्ती देण्यात आली. आज चंद्रपूर जिल्ह्यातील दोनशे एक अनुकंपाधारक व त्र्याऐंशी सरळ सेवा भरती उमेदवार असे एकूण दोनशे पंच्याऐंशी जणांना शासकीय नोकरीचे नियुक्तीपत्र देण्यात आले आहे. यापूर्वी अनुकंपा या विषयासंदर्भात चाळीस शासन निर्णय होते. या सर्व शासन निर्णयांना एकत्रित करून अनुकंपाबाबत सुलभ धोरण तयार व्हावे यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अभिनव संकल्पना मांडली. यामुळेच आज अनेक कुटुंबांना शासकीय नोकरीचा आधार मिळाला आहे. यावेळी मंचावर आमदार सुधीर मुनगंटीवार, किशोर जोरगेवार, जिल्हाधिकारी विनय गौडा जी सी, मुख्य कार्यकारी अधिकारी पुलकित सिंह, जिल्हा पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, निवासी उपजिल्हाधिकारी दगडू कुंभार आदी उपस्थित होते.
अनुकंपधारक एकूण दोनशे दोन उमेदवारांना आम्ही नियुक्ती आदेश दिले. सोबतच एम पी एस सी मार्फत झालेली परीक्षा सरळ सेवा भरती अंतर्गत एकूण त्र्याऐंशी असे एकूण आम्ही दोनशे चौऱ्याऐंशीच्या दरम्यान आम्ही सर्वांना नियुक्ती आदेश दिले.